हॅलो, नमस्ते. शुभेच्छा राणी किचनमध्ये मी शुभेच्छा तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आजची छान आणि मस्त रेसिपी आहे कोबीचे मंचुरियन. तर सोप्या आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तर बघू शकता आपण मस्तपैकी कुरकुरीत असे झालेले आहे आणि छान रेसिपी तयार होते. सॉसबरोबर आपण मस्तपैकी ते खाऊ शकतो आणि थंडीच्या दिवसात तर अजूनही खाण्यासाठी मजा येते. तर मस्तपैकी आता आपली आपली रेसिपी आपण बघूयात. तर या ठिकाणी मी हा अर्धा किलो कोबी आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. त्याचे आता आपण दोन भाग करून घेणार आहोत. या ठिकाणी मी अर्धाच कोबीचा वापर करणार आहे कोबीचे मंचुरियन बनवण्यासाठी. तर खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, खाण्यासाठी मस्त लागते, लहान मुलांना आवडते, मोठे आपण आनंदाने खाऊ शकतो. तर बघू शकता मी या ठिकाणी दोन भाग केलेले आहेत कोबीचे आणि मस्त आणि ताजा कोबी आहे. तर अजून एक मी त्याचा भाग कट करून घेतलेला आहे आणि असे आपल्याला त्याचे स्लाइस बनवायचे आहेत. एकदम पातळ अशी स्लाइस बनवायची आहे. ऑलरेडी कोबीला अशा आतून अशा स्लाइस पडतील असं याच प्रकारे कोबी असतो. तर कोबीच्या स्लाइस मी बनवल्या आहे आहेत आणि आता आपण त्या काढून घेऊ. तर अर्ध्या कोबीच्या मी पूर्णपणे स्लाइस बनवून घेतलेल्या आहेत. बघू शकता आपण मस्तपैकी स्लाइस तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी मी एक मोठा कांदा घेतला होता, त्याचे पण उभे काप करून घेतलेले आहेत आणि त्याच्या पण असे सुट्ट्या अशा पाकळ्या तयार होतील बारीक बारीक. तर तसे आपल्याला ते पूर्णपणे आपल्याला ते खोलून घ्यायचं आहे किंवा उघडून घ्यायचं आहे, पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत कांद्याच्या पण चिरलेल्या. त्यावरती मी दीड चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. कांदा आणि कोबीला असं मीठ लावून घ्यायचं आहे मस्तपैकी आणि कोबीमधून आणि कांद्यामधून पाणी रिलीज होतं मस्तपैकी आणि मीठ लावल्यानंतर तर अजून छानपैकी त्याच्यामध्ये मीठ मुरलं की त्याची चव पण मस्तपैकी लागते. तर बघू शकता आपण एक दहा मिनटं मी ठेवलं होतं. तर बघू शकता आपण कांदा आणि कोबीला मस्तपैकी मीठ सुट मीठ टाकलेलं होतं तर पाणी सुटलेलं आहे, बघू शकता आपण. आता यामध्ये आपण मसाले ॲड करून घेणार आहोत. काय काय लागते तर एक चमचा चाट मसाला टाकलेला आहे मी त्यावरती. हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट तयार केली होती ती एक चमचा टाकलेली आहे. एक चमचा हळद टाकलेली आहे. एक चमचा मिरची पावडर टाकलेली आहे. दोन चमचे मक्याचं पीठ टाकलेलं आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाचं पीठ आणि मक्याच्या पिठामुळे काय होतं, कुरकुरीत आपले मस्तपैकी मंचुरियन तयार होतात आणि त्याची चव पण छान लागते.
आणि एक चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि मस्तपैकी आपल्याला ते एकजीव करून घ्यायचे आहेत संपूर्ण. आणि पूर्णपणे मी ते एकत्र करून एकजीव करून घेतलेले आहे. आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला मस्तपैकी बेसन पीठ ॲड करायचे. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक कटीस बेसन पीठ त्याच्यामध्ये टाकायचं नाही, तर आपल्याला पाहिजे तेवढंच आपण ते बेसन पीठ त्यामध्ये ॲड करू शकतो. थोडं थोडं करून आपल्याला ते बेसन पीठ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे कसं होतं, आपण जर एक कटी टाकलं तर आपल्याला त्याचा अंदाज पण येत नाही आणि त्याला असं आपल्याला चोळता पण येत नाही. थोडं थोडं करून टाकलं की आपल्याला त्या कोबीला, कांद्याला जे मसाले टाकलेले त्याच्यामध्ये एकजीव होण्यासाठी मदत होत असते. तर पाणी पण थोडं थोडं करून टाकायचं आहे आपल्याला, एक एक दोन दोन चमचे करून. आपण आपल्या आवश्यकतेनुसार किंवा गरजेनुसार पाणी त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर या ठिकाणी मला छोटी वाटी लागलेली आहे, अर्धी वाटी. मस्तपैकी आपलं ते तयार करून झालेलं आहे. तर आधी आपण कांद्याला मीठ लावून घेतलेलं होतं कोबीला, म्हणून थोडंसं मीठ मला कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत मीठ किंवा मिरची त्याच्यामध्ये ॲड, तिखट कमी जादा आपण करू शकतो. आता कोबी मंचुरियनचं म्हटलं तर त्याला सोया सॉस हा लागतोच, त्याच्याशिवाय आपले मंचुरियन तयारच होणार नाही. तर सोया सॉस एक चमचा टाकलेला आहे मी मोठा, ते पण त्याच्यामध्ये मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोया सॉस टाकला की त्याची चव पण मस्तपैकी आणि छान आणि भन्नाट लागते. तर आपण ही रेसिपी एकदा नक्कीच घरी ट्राय करून बघा. माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मस्तपैकी आता सोया सॉस पण आपण एकत्र करून घेतलेला आहे. पाच मिनिटांनंतर आता आपण मंचुरियन तयार करण्यासाठी घेऊया. तर पाण्याने असा हात ओला करायचा आहे आणि नंतर आपल्याला ते गोळा असा तयार करा. आपण असे मस्तपैकी जास्त हातामध्ये बेसन पिठाचा तो गोळा असतो घेऊन आपण मंचुरियन तेलामध्ये सोडू शकतो. तसं मी गोल आकार दिलेला आहे थोडासा आणि त्या क गरम तेल करण्यासाठी गॅसवर आधीच ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मस्तपैकी आता असं आपण टाकून घेणार आहोत. बघू शकता आपण, मी अशा प्रकारे त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि त्याला रंगही सुरेख आलेला आहे आणि मस्तपैकी तयार झालेले आहेत आपले कोबीचे मंचुरियन. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, आपण झटपट घरी बनवू शकतो, कधीही खाऊ शकतो. काहींना कोबी आवडत नाही तर आपण या पद्धतीने केले तर लहान मुले आवडीने खाऊ शकतील.
आणि गॅसची फ्लेम आपल्याला ही हाय आणि नंतर मिडियम करून ठेवायची आहे, तरच मस्तपैकी आपले कुरकुरीत आपले कोबीचे मंचुरियन होणार आहे तयार. हळूहळू आपल्याला ते खालून किंवा वरतून असे मस्तपैकी आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने आता आपले कोबीचे मंचुरियन तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलरही बदललेला आहे, रंगही सुरेख आलेला आहे, बघू शकता आपण. आणि परफेक्ट अशी रेसिपी आपली तयार झालेली आहे. एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच आवडेल ही माझी रेसिपी. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. संपूर्ण तेल आपल्याला नितळून घ्यायचं आहे, गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि सर्व काही आता आपल्याला त्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकता मी काढून घेतलेलं आहे. बाकीचे पण मी त्याच पद्धतीने तयार करून घेतलेले आहे आणि संपूर्ण कोबीचे मंचुरियन तयार झालेले आहे. आणि मी ते सर्व काही आता एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. खूप साधी आणि छान रेसिपी आहे, घरी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. बघू शकता मस्तपैकी रंग आलेला आहे सुरेख आणि छान आपले तयार झालेले आहे कोबीचे मंचुरियन. तुम्हाला मी ते एकदा फोडून दाखवणारच आहे. मस्तपैकी सॉसबरोबर ते एकदम सुंदर लागतात. एकदा जर खाणार तर पुन्हा पुन्हा मागणार अशा पद्धतीने मस्तपैकी तयार झालेले आहेत आपले कोबीचे मंचुरियन. बघू शकता मी तुम्हाला एक फोडून दाखवते. दिसायला अधिक अधिक सुरे सुरेख दिसत आहेत. सॉसबरोबर खायची मजाच वेगळी आहे. मस्तपैकी कुरकुरीत झालेले आहेत. आतपर्यंत मस्त शिजलेले पण आहे कोबी, आपला कांदा, मसाले आणि वरून पण एकदम कुरकुरीत झालेले आहे. सॉसबरोबर एकदम छान लागतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा घरी. माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अजून अजून रेसिपी पाहण्यासाठी. मिरचीबरोबर कांद्याबरोबर मस्तपैकी त्याची चव एकदम सुंदर लागते. धन्यवाद.